राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान असल्याने ढगाळ हवामान होऊन राज्याच्या कमाल तापमानात काहीशी घट झाली आहे. विदर्भातील Washim येथे राज्यातील उच्चांकी म्हणजेच 41.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर शुक्रवारी आणि शनिवारी राज्यातील काही भागात विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने शुक्रवारी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा अंदाज दिला. तर शुक्रवारी पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये काही भागात विजांसह हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. मध्य प्रदेशपासून विदर्भ, कर्नाटक आणि दक्षिण तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे. राज्यात दिवसा उन्हाच्या झळा असह्य होत असतानाच रात्री देखील उष्ण ठरत आहे. दुपारच्या वेळी उन्हाचा चटका चांगलाच वाढत आहे. त्यातच सकाळपासूनच असलेल्या ढगाळ हवामानामुळे वाढलेला उकाडा रात्रीच्या वेळी कायम आहे. मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कर्नूल येथे देशातील उच्चांकी म्हणजेच 42.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. तापमानात चढ उतार होत असला तरी राज्यात अनेक ठिकाणी तापमानाचा पारा 40 अंशाच्या वर आहे. आज सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यात तापमान चांगलेच वाढले होते.